नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा योजनेबद्दल सांगणार आहे की ज्या योजनेनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगला धुमाकूळ घातलेला आहे आणि ती अशी एकच योजना आहे. त्या योजनेचं नाव आहे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो, या लाडक्या बहिणी तुम्हाला तुम्हाला माहिती सांगणार आहे की फेब्रुवारी महिन्याची तारीख फिक्स झालेली आहे आणि कधी तुम्हाला पैसे भेटतील हे सांगणार आहे. त्याचबरोबर बालविकास महिला मंत्री महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी हे घोषणा केलेली आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, या व्हिडिओला सर्वांनी लाईक करून टाका, लाईक झालंच पाहिजे कारण बातमीच एवढी आनंदाची आहे. त्याचबरोबर खाली सबस्क्राईबचं बटन दिसत असेल तुम्हाला, S U B S C R B सबस्क्राईबचं button दिसत असेल तर आता सबस्क्राईब करून टाका. नंतर ते घंटी दिसेल, त्या घंटीसुद्धा ऑन करा, जेणेकरून कुठलीही व्हिडिओ टाकला किंवा कुठलीही सरकारी योजना टाकली तर तुम्हाला ते ताबडतोब एका मिनिटात आली पाहिजे. ठीक आहे, तर सबस्क्राईब करून टाका. त्याचबरोबर तुमच्या व्हॉट्सअपवर काही तुमच्या बंधू भगिनी असतील, काही मित्र असतील, काही शेतकरी असतील, काही बेरोजगारी मुलं असतील, जे कोणी बी असेल, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर हा व्हिडिओ टाका, आताच टाका. त्याचबरोबर मित्रांना शेअर करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट, असे डॉक्युमेंट की जे प्रत्येक व्हिडिओला म्हणजेच प्रत्येक योजनाला अतिशय अतिशय महत्त्वाचे असतात, अतिशय महत्त्वाचे असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, ठीक आहे. चला तर लाईक तर तुम्ही केलं असेल ना, सबस्क्राईब पण तुम्ही केलं असेल. चला तर मित्रांनो बघा, मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी असे सांगितलेले आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते त्या त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळेल. मित्रांनो, कमी याच्यात एकवीस वयाची अट एकवीस आहे मित्रांनो, ठीक आहे. वयाच्या वयस एकवीस ते चाळीस मित्रांनो, ज्या महिलेचं वय एकवीस आहे अशा महिलांना या योजनेमध्ये फॉर्म भरता येईल किंवा अप्लाय करता येईल मित्रांनो, ठीक आहे. परंतु ज्या महिलेच्या घरी फोर व्हीलर आहे, ज्या महिलेचा पती गव्हर्नमेंट जॉबर आहे, ज्या महिलेच्या घरी दुकान आहे, ज्या महिलेच्या घरी मॉल आहे, अशा श्रीमंत श्रीमंत महिलांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. परंतु हा भारत देश आहे आणि भारत देशामध्ये या ठिकाणी करोडपती माणूससुद्धा या ठिकाणी दारिद्र्य रेषेखालचं कार्ड काढू शकतो. एवढी ताकद आपल्या भारताच्या प्रशासनामध्ये आहे. त्याच्यामुळे भ्रष्टाचारामध्ये सुद्धा आपला भारत भारत देश या ठिकाणी पेपरामध्ये बघायला मिळतो. या ठिकाणी कर्मचारीसुद्धा आपल्याला मित्रांनो सरकारी गव्हर्नमेंट जॉबवरचे कर्मचारीसुद्धा लाच घेताना बघायला मिळतो. हे सांगताना मला अतिशय लाज वाटत आहे, परंतु काय ते सांगावं लागतं जे खरं आहे ते. असो चल मित्रांनो, वळूया आपल्या विषयाकडे परत. मित्रांनो बघा, तर तुम्हाला या ठिकाणी ज्या ज्या भगिनींना या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे पैसे अजून भेटले नाही त्यांना फेब्रुवारी महिन्यात मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर पी एम किसान झालं, शेतकरी योजना पी एम किसान, नमो शेतकरी योजना यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी लवकरच तुम्हाला पैसे भेटून जातील. आता मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, तुमचा phone number, Aadhaar card, PAN card, bank याच्या संदर्भात, जेणेकरून तुम्हाला पैसे मिळतील. आणि आतापर्यंत काय मिळत नव्हते एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा फोन नंबर एकच ठेवा, सतरा फोन नंबर ठेवू नका, जेणेकरून सतरा लफडे होतील. एकच फोन नंबर ठेवा. तो एक फोन नंबर तुमच्या आधार कार्डवर असला पाहिजे, तो एकच फोन नंबर तुमच्या पॅन कार्डवर असला पाहिजे, तो एकच फोन नंबर तुमच्या बँकमध्ये असला पाहिजे, तो एकच फोन नंबर तुमच्या मित्राजवळ असला पाहिजे, तो एकच फोन नंबर सर्वीकडे असला पाहिजे मित्रांनो. परंतु मित्राकडे वेगळा, बँकेत वेगळा, ए टी एम कार्डवर वेगळा, आधार कार्डवर वेगळा, असं करू नका, नाहीतर खूप सतरा लफडे होतात मित्रांनो. एकच फोन नंबर ठेवा, एकच फोन नंबर ठेवा मित्रांनो, एकच फोन नंबर ठेवा. नंतर बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक करा मित्रांनो, ठीक आहे. केलं नसेल तर, आणि याच्या आधी पैसे आले असतील तर टेन्शन घेऊ नका. हे ज्याच्याकडे सांग, ज्याला पैसे भेटत नाही त्याच्याकडे सांगत आहे. तुमचा फोन नंबर लिंक करून टाका व्यवस्थितमध्ये, जेणेकरून ओ टी पी पद्धत आहे, D B T direct transfer benefit, ठीक आहे, डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट पद्धतीने तुम्हाला पैसे मिळतात, म्हणून हे सांगत आहे, ठीक आहे. चला तर काही काळजी करू नका, पैसे भेटतील. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर मी हे अतिशय महत्त्वाच्या सरकारी योजना बनवलेल्या आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते मित्रांनो, म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि सरकारी योजनांचा लाभ घ्या मित्रांनो. चला तर हा व्हिडिओ संपल्यानंतर निश्चितच तुम्ही चॅनलला भेट द्या. चॅनलवरती जे शॉर्ट्स असतात ते शॉर्ट्स बघा, व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या आणि सरकारी योजनांची माहिती घ्या मित्रांनो. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना, बंधू भगिनींना व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती शेअर करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि बघून घ्या किती सबस्क्रायबर झालेले आहेत माझे, कारण क्वालिटी कंटेंट आहे मित्रांनो, क्वालिटी कंटेंट आहे. असो चला तर मी शावा पिक्चर बघून आलेला आहे, तुम्ही सुद्धा शावा पिक्चर बघा, खूप छान पिक्चर आहे मित्रांनो. त्याचबरोबर निश्चितच आपल्या चॅनलवरती एक बॅटरी आहे, ती तुम्हाला खरेदी करायची असेल तर फक्त दोनशे नव्याण्णव रुपयात. असो, मी काही ॲडव्हर्टाईज करत नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. अरे एक मिनिट, बंद झालं होतं.